नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांतीनिमित्त अतिशय सुंदर मराठी निबंध. मकर संक्रांत हा आपल्या भारत देशातील एक प्रमुख सण आहे. दरवर्षी हा सण 14 किंवा 15 जानेवारी रोजी साजरा केला जातो. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. मकर संक्रांतीनंतर दिवस मोठे आणि रात्र लहान होत जाते. मकर संक्रांतीच्या अगोदरच्या दिवशी भोगी असते. या दिवशी विविध भाज्यांची एकत्रित भाजी बनवली जाते. तीळ लावून बाजरीची भाकरी केली जाते. घरातील सर्वजण बाजरीची भाकरी आणि भाजी अत्यंत आवडीने खातात. मकर संक्रांतीच्या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. सर्वजण एकमेकांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असे म्हणत तिळगुळ वाटतात. विवाहित स्त्रिया या दिवशी हळदी कुंकू समारंभ घेतात. स्त्रिया एकमेकींना वाण देतात. या दिवशी पतंग उडवण्याचाही आनंद घेतात. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत साजरी केली जाते. हा सण सर्वांना नवीन उत्साह आणि आनंद देतो. धन्यवाद.